घोडा मैदान जवळ आहे, माझी साक्ष झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्राने बघितली आहे, देशामध्ये सगळीकडे त्याचं लाईव्ह प्रक्षेपण केलं आहे. त्यांची साक्ष होईल तेव्हा तुम्हीच दाखवा लोकांना, म्हणजे कळेल.
ठाकरे गटाकडून ठाकरे गटाची फेरसाक्ष झालेली आहे, मात्र आता शिंदे गटाच्या आमदारांची फेरसाक्ष होणार आहे, भरत गोगावलेंची फेरसाक्ष होणार आहे. कसं पाहता?
असं आहे की विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narvekar यांच्या लवादासमोर बाजू मांडण्यासाठी दोन्ही पक्षाचे वकील आपली बाजू मांडतील. विटनेस बॉक्समध्ये ज्यांना म्हणून बोलवलं जाणार आहे ते सगळे आपली बाजू मांडतील आणि त्यानंतर माननीय अध्यक्ष महोदय निर्णय देतील.
पण काय वाटतं नेमकं आमदार अपात्र संदर्भात निकाल नेमका कोणता कोणाच्या बाजूने लागला?
लोकशाहीला आणि संसदेतील जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण देशाला दिली त्याचा सर्वकष विचार करता आणि लोकशाही या देशातली जिवंत आहे हे दाखवण्यासाठी पुन्हा एकदा सत्सग बुद्धीने या लवादाने निर्णय घेतला तर निश्चित विजय आमचा होणार आहे.
शेवटचा एकच प्रश्न, फेरसाक्ष तुमचीही झाली, आताची फेरसाक्ष शिंदे गटाची, त्यांना कुठेतरी फेरसाक्ष ही जड जाईल असं वाटतं का?
आता तो त्यांच्या फेरसाक्षीच्या प्रश्नाचा भाग आहे. घोडा मैदान जवळ आहे, माझी साक्ष झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्राने बघितली आहे, देशामध्ये सगळीकडे त्याचं लाईव्ह प्रक्षेपण केलं आहे. त्यांची साक्ष होईल तेव्हा तुम्हीच दाखवा लोकांना, म्हणजे कळेल कोणाला जड जाते ते.
खूप खूप धन्यवाद सामटूशी बातचीत केल्याबद्दल. हे होते ठाकरे गटाचे आमदार Sunil Prabhu, ज्यांनी असं सांगितलंय की घोडा मैदान लांब नाहीये, आता शिंदे गटाची जेव्हा फेरसाक्ष होईल तेव्हाच तुम्हाला कळेल त्यांना फेरसाक्ष जड जाते की हलकी जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.